हॅलो, सुप्रभात. आज आहे दिवस तिसरा गणेशोत्सवाचा. सकाळी उठलोय, देवपूजा झालेली आहे, अजून आरती बाकी आहे. म्हटलं आज सोमवार आहे तर आमच्या इथे शंकराचे मंदिर आहे, स्वयंभू शिवलिंग आहे, तर तिथे दर्शनाला जाऊया. सगळं सामान ह्यात आहे. रस्ता अत्यंत निसरडा आहे, त्यामुळे अर्धा लक्ष माझं खालीच आहे. तर श्री सांबदेवाच्या मंदिरात आलेलो आहे, इथे दर्शन करून आता पुढे जाऊ. हे बेलाचं झाड आहे, तर इथून आम्ही पानं पिंडीवर वाहण्यासाठी घेतोय. हे मस्त मोठं मिळालं. बाजूचं खळाळतं पाणी आणि हे स्व सोमेश्वर असं ह्या देवाचं नाव आहे आणि सोमेश्वर मंदिर असं आम्ही या मंदिराला म्हणतो. इथे असा हा पर्या क्रॉस करून जावं लागतं. हो हो, खूप छान वाटतंय इथे हा सगळा पर्या. हे पण बेलाचं झाड आहे, आप्पा त्याची पानं काढतायत, बेलपत्र. भाताची शेतं. परवाच्या व्हिडिओमध्ये मी रात्रीचं शूट केलं होतं, सो दिवसा असं मस्त हिरवगार दिसतंय. उन्हापासून रक्षण करण्यासाठी माझी हुडी घातली मी. सो मंदिराजवळ आलेलो आहोत, गांगोदेवाचं मंदिर.
आणि ती घडवण्यासाठी आपण सर्वांनी सहमती द्यावी, आपल्या सर्वांच्या इच्छेने.
गांगोदेव मंदिरात गावाची सभा चालली होती.
हा, ते देऊळ नेरक्याचं देऊळ बांधायचं तसंच इथे.
हो, नेरक्यात देऊळ बांधायचं आहे ब्राह्मण देवाचं. सो हे आहे चव्हाटा देव मंदिर.
खूप असं उंच झाड आहे, मस्त हवा सुटली आहे, खूप सोसायटीचा वारा सुटला इथे. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा मी इथे दर्शनाला येतो तेव्हा देवासमोर दीप प्रज्वलित करायचं असेल किंवा अगरबत्ती लावायची असेल त्याला खूप वेळ लागतो, कारण माचीस ही पटकन जळतच नाही, जर जळली तरी ती पटकन विझते. सो खूप पेशंटली इथे हे सर्व करावं लागतं. तर अशा प्रकारे चारी ठिकाणी आमचं दर्शन झालेलं आहे. आता घरी जाऊ, बघू आता पुढे काय प्लॅन होतोय. गावी असलं की दिवस खूप मोठा असतो, कारण सकाळी लवकर उठतो आणि आरती भजन असं करत करत रात्रीचे बारा वाजता झोपायला. सो एन्जॉयमेंट चालू आहे. आमच्या गावी सगळं आहे, फक्त इथे मोबाईलला प्रॉपर नेटवर्क नसतं. सो रेंज शोधण्यासाठी आम्हाला असं कुठे कुठे फिरावं लागतं. जिथे उंच जागा असेल तिथे रेंज मिळते, ती पण खूपच वीक सिग्नल असतं. सो आता यूट्यूबचे व्हिडिओ अपलोड करायचे असतील किंवा कोणाला फोन करायचा आहे, व्हॉट्सॲप चेक करायचं आहे, इंस्टाग्राम चेक करायचं आहे, सो खूप कष्ट लागतं. सो आपण नेहमी म्हणतो ना की आपल्याला सोशल मीडियापासून थोडंसं लांब राहायचं आहे, सोशल मीडिया एक ॲडिक्शन आहे, सो ते डिटॉक्स करायचं असं खूप जण म्हणत असतात. गावी आलं ना की ते आपोआप होतं, कारण इथे रेंजच नसतं, ऑप्शनच नाही आहे. हे बघा, मी म्हणत होतो ना, सगळेजण इथे येऊन रेंज शोधतात, रेंजच नाही आहे. त्यामुळे मला यूट्यूबचा व्हिडिओ अपलोड करायला इतक्या उंच जंगलात यावं लागलं. आणि इथे भीती पण आहे, मी ऐकलं आहे गावात बिबट्या आहे, रानडुक्कर असतातच, इतरही काही प्राणी असतील.
तर आज नेटवर्क शोधण्याचं एकमेव कारण आहे यूट्यूबचे व्लॉग, कारण मला यूट्यूबचे व्लॉग अपलोड करायचं आणि मी ठरवलं की गणपतीचे जे काही सहा सात दिवस मी गावी राहणार आहे, प्रत्येक दिवसाचा व्लॉग मी नेक्स्ट डे अपलोड करेन. आणि त्यासाठीच मी ऑलमोस्ट दहा मिनटं चालून एका टेकडीवर आलो आहे आणि इथून मी व्लॉग अपलोड करायला सुरुवात केली. पण तुम्हाला सांगतो फॉर्टी फाय मिनिट्स झालेत आणि या पंचेचाळीस मिनिटामध्ये फक्त तेरा एम बी इतकाच व्लॉग अपलोड झाला आहे. सो मला कळलं की व्लॉग काही अपलोड होणार नाही आहे आणि माझा जो प्लॅन आहे तो फिसकटला आहे. त्यामुळे आता एकच उपाय आहे, मुंबईला जाऊन व्लॉग अपलोड करणं. तर आता पिछे मोड आणि पुन्हा घरी जातो आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
आरती तुझला. भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीची, भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीची, भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीची,
चतुर्दशी नव्हे, चतुर्दशी.
भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीची, भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीची, भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीची, भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थीची, गणपूजिती तुझला आरती तुझला, आरती तुझला, आरती तुझला. वाजती घुंगरू ऋण पायी, वाजती घुंगरू
संपूर्ण वाडीतल्या आरती करायचं म्हटलं की कमीत कमी तीन चार तास जातात. सो जेवणाची वेळ मागे पुढे होत होती आणि मग घरच्यांना पण जागं राहायला लागायचं. सो आम्ही असं ठरवलं आहे की दोघं दोघं जणांनी जाऊन मध्ये मध्ये जेवायचं. सो हा आमचा हा डिनर ब्रेक आहे. मस्त भाकरी आणि भाजी मी खातोय आणि हे झालं की पटकन आम्ही आरतीला जाऊ. आणि आज दोन भजने आहेत, ती सुद्धा करायची आहेत.
देव ओळखिला संतांनी,
देव ओळखिला संतांनी,
पाहिला त्यांनी संत होऊनी,
पाहिला त्यांनी संत होऊनी,
भजन करूया त्यांचे वंदुनी,
भजन करूया त्यांचे वंदुनी.
जय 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 श्री पांडुरंग,
जय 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 श्री पांडुरंग,
जय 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 श्री पांडुरंग. जय जय राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी राजा.